मित्रांनो नमस्कार, मी अथर्व गोसावी. स्वागत आहे सर्वांचं आजच्या एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. सो या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत, जाणून घेणार आहोत की टाटा या कंपनीने त्यांचा एक नवीन म्युच्युअल फंड म्हणजे नवीन NFO launch केलेला आहे. सो त्या कंप्लीट नवीन म्युच्युअल फंडबद्दल मी आज तुम्हाला एका सविस्तर व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. हा म्युच्युअल फंड नेमका का त्यांच्याकडे लॉन्च करण्यात आलेला आहे, हा म्युच्युअल फंड मागचा हेतू काय आहे, तुम्ही ह्या म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे का, जर केलीत तर तुम्हाला कोणत्या कोणत्या सेगमेंटमध्ये कोणतं कोणतं डायव्हर्सिफिकेशन भेटेल, तुम्हाला काय बेनिफिट होऊ शकतो, या सर्व गोष्टी आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या नवीन म्युच्युअल फंड स्कीमचं कंप्लीट डिटेल ॲनालिसिस मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये करून दाखवणार आहोत. सो तुम्ही जर ऑलरेडी इन्व्हेस्टर असाल म्युच्युअल फंड इंडस्ट्रीमध्ये किंवा तुम्ही इन्व्हेस्टमेंट करायचा विचार करत असाल तर तुमच्यासाठी एक चांगली संधी आहे, नक्की शेवटपर्यंत व्हिडिओला अटेंड करा. सो हा जो म्युच्युअल फंड आहे, नवीन जो NFO आहे म्हणजे नवीन फंड ऑफर जो आहे, तो नवीन म्युच्युअल फंड लॉन्च झालेला आहे, त्याचं नाव आहे Tata BSE quality index fund. आता याच्यामध्ये वेगळं काय आहे, हा क्वालिटी इंडेक्स आहे. क्वालिटी इंडेक्स म्हणजे नेमकं काय, क्वालिटी इंडेक्सचे पॅरामीटर काय आहे, क्वालिटी इंडेक्समध्ये कोणकोणत्या कंपनीज आहेत हे मी तुम्हाला सर्व सांगणार आहे. ओके, आणि हा इंडेक्स फंड आहे, सो ह्याच्यामध्ये ह्याचे जे चार्जेस असतील ते सुद्धा इतर फंडपेक्षा कमी असतील, कारण की हा एक इंडेक्स फंड कॅटेगरीमध्ये जाणारा हा फंड आहे. सो तुम्हाला माहिती आहे जे इंडेक्स फंड असतात त्याचे चार्जेस जे असतात ते इतर म्युच्युअल फंडपेक्षा थोडेसे कमी असतात. ओके, सो आपण पहिलं म्हणजे याचे डेट्स वगैरे जाणून घेऊया. हा जो टाटा यांचा NFO आहे, Tata BSE quality index फंडचा हा न्यू फंड ऑफर म्हणजे जो NFO आहे तो त्याची सुरुवात झालेली आहे, म्हणजे तो तुम्हाला इन्व्हेस्टमेंटसाठी सुरुवात झालेली आहे 17 मार्चपासून. ओके, म्हणजे आता आज तुम्हाला 18 मार्चला हा व्हिडिओ भेटतोय, बट हा 17 मार्चपासून सुरू झालेला आहे आणि 28 मार्चपर्यंत तुम्ही ह्याला अप्लाय करू शकता. ओके, NFO म्हणजे काय, जसं शेअर मार्केटमध्ये IPO येतो, नवीन शेअर येतो आणि त्याला आपण अप्लाय करतो. बट IPOमध्ये कसं असतं की प्रत्येकालाच हा IPO भेटेल असं नाही, बट NFOमध्ये तसं नाही. NFOला जेवढी लोकं अप्लाय करतात त्यांना हा NFO भेटतो आणि त्याची NAV भेटते 10 रुपयाप्रमाणे. जर तुम्ही आता अप्लाय केला तर ह्याची NAV तुम्हाला 10 रुपयाप्रमाणे भेटणार. अप्लाय केलात की तुम्हाला फंड भेटणारच आहे, तुमच्या अकाउंटमध्ये हा फंड येतो. तो फंड कधी येणार, कधी लॉन्च होणार ते सगळं आपण बघून घेऊया. आता हा जो ही स्कीम जी अलॉटमेंट तुम्हाला भेटणार आहे, म्हणजे ऑब्व्हियसली तुम्ही जर आज अप्लाय केलात, 28 तारखेच्या आधी अप्लाय केलात, त्याची अलॉटमेंट तुम्हाला भेटणार 3 एप्रिलपर्यंत. ओके, आणि त्यानंतर हा खरेदी विक्रीसाठी तुमच्या म्युच्युअल फंडच्या अकाउंटमध्ये एक 8 एप्रिलपासून त्यानंतर तुम्हाला भेटून जाईल. सो 3 एप्रिलला ह्याची अलॉटमेंट आहे, 3 एप्रिलला तुमच्या अकाउंटमध्ये हा फंड येईल, पण तुम्हाला ह्याला आत्ता अप्लाय करावं लागेल जर तुम्हाला ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर. ओके, आता पहिलं म्हणजे ना आपण ह्याचा सविस्तर डिटेल जाणून घेऊया की ह्या फंडमध्ये नेमका काय काय आहे. सो लक्षात घ्या, हे संपूर्ण त्या म्युच्युअल फंडचं प्रेझेंटेशन आहे ते मी तुमच्यासमोर वाचून दाखवतो यातले इम्पॉर्टंट गोष्टी. सगळ्यात पहिलं म्हणजे याचं नाव काय आहे, Tata BSE quality 30 index fund. Okay, म्हणजे क्वालिटी 30 म्हणजे काय की BSE इंडेक्समधले जे टॉपच्या क्वालिटी 30 कंपन्या आहेत त्या ह्या इंडेक्समध्ये असणार. बरं, आता क्वालिटी 30 कंपन्या निवडल्या कशा जाणार, ह्या बदलणार का तेही बघूया, ह्याचे पॅरामीटर्स काय बघूया. सो आपण खाली येऊया. खाली आल्यानंतर इथे बघा, ह्यांनी एक थोडासा ओव्हरव्ह्यू दिला आहे, पण जे इम्पॉर्टंट आहे ना त्यावरती आपण जाऊया. इथे बघा, what is quality investing, quality इन्व्हेस्टिंगचा नेमका अर्थ काय आहे? सो त्यासाठी आपण बघूया definition of quality. Quality investment याच्यासाठी हा जो म्युच्युअल फंड आहे ह्यांनी 3 फॅक्टर्स ठेवले आहेत. ओके, क्वालिटी कंपन्या निवडण्यासाठी 3 फॅक्टर्स ठेवलेले आहेत. 3 की फंडामेंटल रेशोज ती लोकं बघणार. पहिला म्हणजे ROE, return on equity, त्यानंतर ॲक्रुअल्स आणि त्यानंतर फायनान्शियल्स. ओके, या 3 गोष्टी बघणार आहेत. पहिलं म्हणजे प्रॉफिटेबिलिटी, कंपनी प्रॉफिटमध्ये आहे का, ROE काय, त्यानंतर ॲक्रुअल्स त्याच्यामध्ये, आणि थर्ड म्हणजे फायनान्शियल लिव्हरेज. ह्या 3 गोष्टी ही म्युच्युअल फंडची कंपनी जी आहे ती बघणार आहे आणि त्यामध्ये टॉपच्या त्या 30 कंपन्या येतील त्या तुम्हाला भेटणार. आता परत एकदा प्रॉफिटेबिलिटी म्हणजे काय, की कोणती कंपनी अशी आहे BSE इंडेक्समध्ये जी सध्याच्या काळामध्ये ज्यामध्ये तुम्हाला स्ट्रॉंग मार्जिन आहेत कंपनीचे आणि त्याच्यामध्ये त्याच्या कंपनीकडे जे कॅपिटल आहे त्याचा ते एफिशियंट यूज पण करतायत. त्यानंतर ॲक्रुअल्स, ॲक्रुअल्स म्हणजे काय, lower accruals mean asset are driven by cash flows, म्हणजे कॅश फ्लो वगैरे कशा प्रकारे आहे, ॲसेट कशा प्रकारे आहे, हे इथे कंपनीचं बघणार आहे. आणि थर्ड म्हणजे फायनान्शियल लिव्हरेज, म्हणजे कोणत्या कंपनीवरती कर्ज कमी आहे, रिस्क कमी अशा कंपन्या बघणार आहे. सो हे तीनही पॅरामीटर तिथे सॅटिस्फाय होतील, लागू होतील, अशा कंपन्या ह्या इंडेक्समध्ये ॲड केल्या जातील, ज्या की टॉपच्या 30 कंपन्या असतील BSE इंडेक्समधल्या. आता परत एकदा मग हे 3 पॅरामीटर कसे ही लोकं मेजर करणार ते इथे दिलेलं आहे. त्यानंतर ह्याचे बेनिफिट तुम्हाला दिले, म्हणजे ह्या कंपन्यांमध्ये ह्या म्युच्युअल फंडमध्ये तुम्ही जे इन्व्हेस्टमेंट केलात त्याचे बेनिफिट तुम्हाला काय होतील ते इथे दिलेलं आहे. त्यानंतर आता बघा, इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे ना आपल्याला ह्याचे रिटर्न्स जाणून घ्यायचे आहेत. ओके, बाकीचं प्रेझेंटेशन तर भरपूर आहे, तुम्ही नंतर बघू शकता इंटरनेटवरती, बट आपल्याला ह्याचे रिटर्न्स बघून घ्यायचे कशा प्रकारे ह्याने परफॉर्म केलेले आहेत. सो आता इथे आपण इम्पॉर्टंट गोष्टीवर आलो आहे की हा जो क्वालिटी इंडेक्स आहे ह्याचे रिटर्न्स काय आहेत. सो बघा, गेल्या 3 वर्षामध्ये ह्या BSEच्या क्वालिटी इंडेक्सने 17.5%चे रिटर्न्स डिलिव्हर केले, जे की BSE 250 इंडेक्सने, ज्याच्यामध्ये लार्ज अँड मिड कॅप येतात, त्याने 13.9% रिटर्न जनरेट केले. आता लक्षात घ्या, हा जो BSE quality index आहे ना, ह्यामध्ये BSEच्या टॉपच्या 250 कंपन्यांमधनं कंपन्या निवडल्या जाणार आहेत. लक्षात येत आहे, BSEचा हा जो क्वालिटी इंडेक्स आहे यात फक्त टॉपच्या 30 कंपन्या, म्हणजे तुम्ही सेन्सेक्समधल्या कंपन्या नका पकडू, ह्याच्यामध्ये BSEचा जो पहिल्या 250 कंपन्या येतात, पहिल्या 250 कंपन्यामध्ये लार्ज आणि मिड कॅप कंपन्या येतात, त्यातल्या ज्या 30 कंपन्या क्वालिटी असतील त्या निवडल्या जातात आणि हे तुम्हाला चेंज होताना दिसतं एक 6-6 महिन्याच्या अंतराने काही कंपनीचं. सो आता तुम्हाला रिटर्न्स कंपॅरिझन करूया. 3 वर्षामध्ये BSEच्या हे इंडेक्सने दिले 70.5% रिटर्न्स, त्या तुलनेत BSE 250 इंडेक्सने दिलेत 14% रिटर्न अप्रॉक्सिमेटली, आणि त्या तुलनेत निफ्टीने दिलेले आहेत 11.6% रिटर्न्स. म्हणजे गेल्या 3 वर्षामध्ये ह्या इंडेक्सने ह्यांना कम्प्लिटली मागे टाकलेला आहे. ओके, लक्षात घ्या, हा म्युच्युअल फंड आता लॉन्च होतोय, बट हा इंडेक्स पूर्वीपासून आहे. बऱ्याच लोकांचं म्हणणं काय असतं की हा म्युच्युअल फंड आता लॉन्च होतोय, बट हा इंडेक्स आधीपासूनच आहे. हा इंडेक्स हा म्युच्युअल फंड आता लॉन्च होतोय. त्यानंतर गेल्या 5 वर्षामध्ये निफ्टीचे रिटर्न्स आहे 16.4, BSE 250 इंडेक्सचे रिटर्न्स आहे 18.4, पण त्या तुलनेत BSE quality इंडेक्सचे रिटर्न्स आहेत 20.8% CAGR. गेल्या 7 वर्षामध्ये निफ्टीचे 12.9 CAGR, BSE 250चे 13.6चा CAGR, त्या तुलनेत BSE quality इंडेक्सचे 13.9च्या CAGRने रिटर्न्स आहेत. आणि गेल्या 10 वर्षामध्ये जिथे निफ्टी 11.18%च्या CAGRने रिटर्न्स देते, BSE 250 12.4च्या CAGRने रिटर्न्स देते, तिथे हा इंडेक्स फंड 14.2%च्या CAGRने रिटर्न्स देतो. म्हणजे प्रत्येक बाबतीमध्ये ह्या इंडेक्स फंडने त्यांना मागे टाकलेला आहे. सो त्यामुळे ह्या इंडेक्स फंडमध्ये तुम्ही जे इन्व्हेस्टमेंट करत असाल तर इन फ्युचर तुम्हाला चांगले रिटर्न्स मिळवण्याची शक्यता जी आहे ती खूप जास्त आहे. त्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये मार्केट जेव्हा ड्रॉ डाऊन्स होतं, म्हणजे मार्केट जेव्हा पडतं तेव्हा ह्या इंडेक्सवर काय परिणाम होतो ते बघूया. सो इथे बघा, इथे ही जी ब्ल्यू लाईन आहे, लाईट ब्ल्यू लाईन, ही क्वालिटी इंडेक्सची आहे आणि बाकी ही जी ग्रीन आहे ती BSE 250 index आणि डार्क ब्ल्यू आहे ती निफ्टी 50 इंडेक्स आहे. सो इथे तुम्ही बघत असाल की ज्या 2008-9ला मार्केट पडलेलं होतं -50%, -60% वगैरे, त्यावेळेला हा BSEचा क्वालिटी इंडेक्स -40%पर्यंत पडलेला होता आणि जेव्हा मार्केट वर गेलं तेव्हा हा सगळ्यातपेक्षा जास्त फास्ट रिकवर झालेला होता. परत एकदा बघा, इथे पण बघा, 2011-12ला जेव्हा हे इंडेक्स एक 20-30%पर्यंत पडलेले होते तेव्हा हा BSE quality index फक्त 10%पर्यंत पडलेला होता. सो अशा प्रकारे तुम्ही इथे पुढे पुढे सुद्धा बघू शकता. सो ह्यावरून तुम्हाला एक समजतंय की जेव्हा मार्केट चांगल्या कंडिशनमध्ये असतं हा तुम्हाला रिटर्नसुद्धा चांगले देतोय, बट मार्केट ड्रॉ डाऊन्समध्ये इथे तुम्हाला हे पडतंसुद्धा कमी हा इंडेक्स, कारण की ह्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी चेक केलेल्या असतात ह्या म्युच्युअल फंडने किंवा ह्या इंडेक्समध्ये ते स्टॉक तेव्हाच ॲड होतात जेव्हा ह्याच्या सगळ्या गोष्टी चेक होतात. तर त्यामुळे इथे तुम्हाला मार्केट पडताना सुद्धा नुकसान कमी होतं. ओके, आता इथे मेथडॉलॉजी लिहिली आहे की ह्या इंडेक्सची मेथडॉलॉजी काय आहे, पोर्टफोलिओ काय. सो हे तुम्ही इन डिटेल वाचून घेऊ शकता कशा प्रकारे वेटेज असणार आहे. ह्याच्यामध्ये BSE large आणि मिड कॅपमधल्या 250 कंपन्या पाहिल्या जातात आणि त्या कंपन्यांपैकी चांगल्या 30 कंपन्या घेतल्या जातात. क्लिअर आहे? टॉप 30 कंपन्या ज्या असेल त्याच्यामध्ये घेतल्या जातात. आता तुम्हाला जर ह्याचा पोर्टफोलिओ जाणून घ्यायचा असेल तेही आपण बघून घेऊया. सो इथे बघा, टोटली हा जो इंडेक्स आहे हा डॉमिनेटेड आहे FMCG आणि IT सेक्टरने, कारण की ह्या डिफेन्सिव्ह कंपनीज असतात. सो ज्यामध्ये 2022च्या ह्याच्यानुसार तुम्हाला माहिती असेल की दर 6 महिन्यांनी, दर 6-6 महिन्यांनी ह्या इंडेक्स जो आहे तो एकदा पाहिला जातो आणि काही चेंजेस करायचे असले चेंज केले जातात. म्हणजे असं नाही की एकदा इंडेक्स बदला म्हणजे सेम राहणार, दर 6 महिन्यांनी तो चेक केला जाणार. सो FMCG सेक्टरमध्ये सध्या ह्या इंडेक्समध्ये वेटेज आहे 28%, ITचं वेटेज आहे 11.7% आणि त्यानंतर बाकीचे जे सेक्टर्स आहेत त्याचंसुद्धा वेटेज ह्या इंडेक्समध्ये ऑब्व्हियसली आहेच. आता आपण एक काम करूया, आपण थोडंसं खाली जाऊया आणि सेक्टर वाईज अलोकेशन बघून घ्या. मी तुम्हाला एकदम डिटेलमध्ये माहिती देतो ह्या नवीन NFOबद्दल. नवीन म्युच्युअल फंडबद्दल एवढी माहिती तुम्हाला कुठेही भेटत नाही. व्हिडिओ थोडा जरी आवडत असेल, व्हिडिओला आत्ताच पॉज करून एक लाईक करा आणि त्यानंतर पुढे बघायला सुरुवात करा. सो इथे बघा, सगळ्यात पहिलं म्हणजे तुम्हाला हे सेक्टर वाईज इथे अलोकेशन दिलेले आहे लोकांनी. सो तुम्ही इथे कलर वाईज बघू शकता, लाईक FMCGमध्ये जे आहे ते किती पर्सेंटेज आहे, ITमध्ये किती आहे, ऑइल अँड गॅसमध्ये किती आहे, पॉवरमध्ये किती आहे, सर्व गोष्टी इथे सेक्टर वाईज दिलेल्या आहे. तुम्ही कलर वाईज जे तिथे सगळ्या गोष्टी चेक करू शकता. त्यानंतर इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे मी तुम्हाला डायरेक्टली ह्या क्वालिटी इंडेक्सचा पोर्टफोलिओ देतो आहे. सर्वांनी ह्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. ह्या म्युच्युअल फंडचा पोर्टफोलिओ काय आहे तुम्हाला इथे दिसतोय. HCL Technology, Infosys, Nestle, TCS, ITC, Britannia, Coal India. So ह्या ज्या 30 कंपन्या आहेत, ह्या 30 कंपन्या ह्या पोर्टफोलिओमध्ये, ह्या इंडेक्समध्ये ॲड आहेत. तुम्हाला डायरेक्टली पोर्टफोलिओ दाखवलं, त्याचा वेटेज दाखवलं, तर तुम्हाला समजून जाईल कशा प्रकारे कंपनी ह्या इंडेक्समध्ये ॲड आहेत. क्लिअर आहे? परत एकदा इथे रोलिंग रिटर्न्स जे आपण मगाशी सुद्धा बघून घेतले, 3 वर्षाचे रोलिंग रिटर्न्स वगैरे, या सगळ्या गोष्टी आपण इथे चेक करून घेतलेल्या आहेत. ह्याची NFOची डेट आहे 17 मार्चपासून 28 मार्चपर्यंत तुम्ही ह्याला ॲप्लिकेशन करू शकता, अप्लाय करू शकता. आता एक इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे जर तुम्हाला ह्या इंडेक्समध्ये SIP सुरुवात करायची असेल, तुम्ही आत्ताही करू शकता. आत्ता NFO चालू आहे, सो मिनिमम 100 रुपीजपासून तुम्ही SIP सुरू करू शकता. आणि जर तुम्हाला लमसम इन्व्हेस्टमेंट करायची आहे तर 5,000 रुपयाची मिनिमम लमसम इन्व्हेस्टमेंट आहे. सो जी लोकं मिनिमम 5,000 रुपये इन्व्हेस्टमेंट करू शकतात त्यांच्यासाठी तुम्ही या म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट सुरू करू शकता, ह्या NFOमध्ये इन्व्हेस्टमेंट सुरू करू शकता. SIP करायचं आहे 100 रुपयापासून सुरुवात करू शकता. काय करायचं, तुमच्या म्युच्युअल फंडच्या ॲप्लिकेशनमध्ये हे फक्त नाव टाईप करायचं. तुमच्या म्युच्युअल फंडच्या ॲप्लिकेशनमध्ये हे नाव टाईप करा, तिकडे तुम्हाला येऊन जाईल. अजून एक गोष्ट, तुम्हाला जर अशाच प्रकारची माहिती, अशाच प्रकारचं नॉलेज हवं असेल तर तुम्हाला एकच सिंपल गोष्ट करायची. आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आमची व्हॉट्सअपची लिंक आहे. आमच्या व्हॉट्सअपच्या लिंकवरती क्लिक करा, तिकडून तुम्ही आमच्या व्हॉट्सअप नंबरवरती रिडायरेक्ट व्हाल. तिकडे तुम्हाला आमच्या म्युच्युअल फंडच्या ॲप्लिकेशनची लिंक भेटेल. त्या ॲप्लिकेशनवरून फ्री डीमॅट अकाउंट ओपन करा. तुम्हाला तिथे फक्त फ्री म्युच्युअल फंडचं अकाउंट ओपन करायचं, डीमॅट अकाउंटसुद्धा नाही. म्युच्युअल फंडचं अकाउंट ओपन केल्यानंतर तुम्हाला तिथून तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता म्युच्युअल फंडमध्ये. ओके, काय करायचं आहे, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, क्लिक करा. आमच्या व्हॉट्सअपवरती तुम्हाला ॲप्लिकेशनची म्युच्युअल फंडच्या लिंक भेटेल, व्हिडिओ भेटेल खाली 2-3, ते नक्की पहा आणि अकाउंट तुमचं ओपन करून घ्या. आमच्या अंडर तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंटला सुरुवात करू शकता. ओके, ऑलरेडी तुमचा जर अकाउंट असेल तर आपल्या ॲप्लिकेशनवरती जावा, हे नाव सर्च करा, NFOला तिकडे तुम्ही अप्लाय करू शकता जर तुमची इच्छा असेल तर. टाटा ब्रँड नेमच्या खाली हा इंडेक्स फंड आलेला आहे. सो टाटाचा ब्रँड नेम पण चांगला आहे. हा इंडेक्स फंडचं मी तुम्हाला कंप्लीट डिटेल्ससुद्धा या ठिकाणी दिलेले आहेत. सो 28 मार्चपर्यंत वेळ आहे, त्याआधीच तुम्ही अप्लाय करा तर तुम्हाला NFO अगदी इझिली व्यवस्थितपणे मिळून जाईल. ओके, मिनिमम 5000 लमसम इन्व्हेस्टमेंट आहे.
100 रुपीजपासून SIP आहे. तुम्हाला SIP करायची SIP करू शकता किंवा लमसम करायची असेल वन टाईम तीही तुम्ही मिनिमम करू शकता. ओके, ह्या इंडेक्स फंडला तुम्ही जर अप्लाय करणार असाल, ह्या NFOला जर तुम्ही अप्लाय करणार असाल तर मला व्हिडिओला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला नक्की लाईक करा. आपल्या चॅनलवरती भरपूर व्हिडिओज आहेत ते सुद्धा नक्की बघून घ्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. Thank you, धन्यवाद.